Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा शहर परिसराचे तापमान 44.4 अंशावर. सोलापूरसह राज्यात तापमानाचा पारा वाढतच चाललाय. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा इथे 44.4 अंश सेल्सिअस इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. 30 एप्रिल रोजी करमाळ्याचे तापमान 44 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले होते. हा विक्रम मोडत काढताना तापमानाचा पारा रविवार दिनांक 5 रोजी 44.4 अंशावर गेला होता. गेल्या 13 ते 14 दिवसापासून सोलापूरचे तापमान 40 अंश सेल्सिअसच्या वर आहे. मे महिन्याच्या शेवटपर्यंत असेच वातावरण असू शकेल, असाही अंदाज हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आला आहे. Mandesh Nagari 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.